महाराष्ट्रात राज्यसभा निवडणुकीचा बिगुल वाजलाय. राज्यसभेच्या 6 जागांसाठी प्रत्येक पक्षाने आपापला उमेदवार जाहीर केलाय. त्यानुसार महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे चंद्रकांत हंडोरे यांना तिकीट मिळालंय, तर महायुतीकडून Shivsena शिंदे गटाकडून मिलिंद देवरा, राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून प्रफुल्ल पटेल आणि भाजपाकडून अशोक चव्हाण, MeghaKulkarni, डॉक्टर AjitGochhade यांना उमेदवारी मिळाली. या यादीत सर्वात नवीन नाव आहे ते डॉक्टर AjitGochhade यांचं. भारतीय जनता पार्टीकडून राज्यसभेची उमेदवारी मिळवणारे डॉक्टर AjitGochhade भारतीय जनता पार्टीच्या लोकांव्यतिरिक्त फारसे कोणाला माहीत नव्हते. त्यांना उमेदवारी मिळेल अशी काही चर्चा देखील नव्हती. तरीही संभाव्य उमेदवारीच्या यादीत पंकजा मुंडे, विनोद तावडे आणि विजया रहाटकर यांच्यासारख्या दिग्गज नेते असताना यांना बाजूला सारून भाजपने डॉक्टर AjitGochhade यांना उमेदवारी दिली आहे. थेट राज्यसभेपर्यंत मजल मारणारे डॉक्टर AjitGochhade नेमके आहेत तरी कोण? भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळावी एवढं मोठं त्यांचं कार्य आहे का? आणि डॉक्टर AjitGochhade यांना उमेदवारी देण्यामागे भाजपची नेमकी काय खेळी आहे? या विषयावरचा प्रकाश टाकणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आकांक्षा आणि तुम्ही पाहताय Infowari. डॉक्टर AjitGochhade हे मूळचे नांदेड जिल्ह्यातील बिबोली तालुक्यातील असलेल्या कोल्हे मोरगाव या गावचे रहिवासी. एका संस्कारक्षम कुटुंबात त्यांची जडणघडण झाली. अगदी बालपणापासूनच त्यांच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्कार झाल्यामुळे त्यांची पावले देखील आपसुकच समाजकार्याकडे वळाली. 12वी पर्यंत शिक्षण झाल्यानंतर त्यांनी औरंगाबादच्या म्हणजे सध्याच्या छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून MBBS ची पदवी घेतली. तेव्हापासूनच ते अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून कार्यरत होते. महाविद्यालयातील काळात त्यांनी मार्डच्या चळवळीचं नेतृत्व केलं होतं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा एक कार्यकर्ता म्हणून कार्यरत असताना त्यांनी सध्याचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासोबत देखील काम केलंय. शिवाय भाजपचे दिवंगत नेते प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत देखील त्यांनी काम केलंय. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून कार्यरत असलेले बालरोगतज्ञ अशी डॉक्टर AjitGochhade यांची मुख्य ओळख आहे. श्री राम जन्मभूमी आंदोलनादरम्यान अयोध्येला जे कारसेवक गेले होते त्यांच्यात डॉक्टर AjitGochhade यांचा देखील समावेश होता. भाजपच्या निष्ठावान कार्यकर्त्यांपैकी एक अशी त्यांची ओळख आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी वैद्यकीय शिबिर आयोजित केली आहेत. कोरोना काळात देखील डॉक्टर AjitGochhade यांचे उल्लेखनीय कार्य आहे. सध्या ते भाजपच्या डॉक्टर सेलचे प्रमुख म्हणून कार्यरत आहेत. याशिवाय डॉक्टर AjitGochhade यांचा राजकीय प्रवास बघितला तर त्यांच्यावर महाराष्ट्र भाजपाच्या उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली होती. शिवाय नांदेड लोकसभा, नांदेड विधानसभा आणि नायगाव विधानसभेसाठी त्यांचं नाव कायम चर्चेत असायचं. 2019च्या लोकसभा निवडणुकीत त्यांच्यावर पक्षाकडून परभणी लोकसभा मतदारसंघाचे प्रभारी म्हणून जबाबदारी सोपवण्यात आली होती. या सगळ्या राजकीय प्रवासात ते कायमच पडद्यामागचे सूत्रधार म्हणून राहिले. आता त्यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांच्या आजवरच्या पक्षनिष्ठेचं चीज झालं असंही सध्या बोललं जात आहे.
हे सगळं खरं असलं तरी डॉक्टर AjitGochhade यांना उमेदवारी देऊन भाजपने काँग्रेसच्या विरोधात एक मोठी खेळी खेळली. ती कशी? तर नांदेड जिल्हा हा आजवर काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यांचे बालेकिल्ल्याचे किल्लेदार असलेले अशोक चव्हाण आता भाजपात आलेत. त्यांना राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली. शिवाय भाजप आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर नांदेडच्या लोकसभेवर आधीपासूनच तळ ठोकून बसले. शिवाय नांदेड जिल्ह्यात किनवट, देगलूर, नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, नायगाव, भोकर, मुखेड, लोहा, हदगाव असे एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील किनवट, नायगाव, मुखेड हे विधानसभा मतदारसंघ भाजपकडे आहेत, तर नांदेड उत्तर हा मतदारसंघ शिवसेनेकडे आहे. शिवाय आत्ताच भाजपवासी झालेले अशोक चव्हाण स्वतः भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडून येत होते, म्हणून त्या मतदारसंघात चव्हाणांच्या नावाचं आधीपासूनच वलय आहे. यात भाजपने नांदेडमधील 9 पैकी 5 मतदारसंघ आधीच आपल्याकडे वळवून घेतलेत. त्यात आता नांदेडच्या AjitGochhade यांना राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नांदेडमध्ये भाजपची ताकद आता अधिकच वाढली आहे. त्यामुळे ही खेळी खेळून भाजपने लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींच्या आधीच काँग्रेसचा गड फोडलाय. नांदेडमधूनच राज्यसभेचे 2 उमेदवार देऊन भाजपने आपली लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतील लढाई सोपी केली. या खेळीमुळे भाजपने एकाच दगडात अनेक पक्षी मारले. त्यामुळे आगामी निवडणुकींच्या काळात भाजपकडून अजून काय काय खेळी खेळल्या जातील आणि त्याचा राज्याच्या राजकारणावर काय परिणाम होईल हे बघणं औत्सुक्याचं असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.